भिवंडी तालुक्यातील कोयना प्रकल्पग्रस्तांचे विविध मागण्यांसाठी तहसीलदार कार्यालयासमोर धरणे आंदोलन. एकोणीसशे अठ्ठावन्नमध्ये सातारा जिल्ह्यातील कोयना जलविद्युत प्रकल्पासाठी जमिनी संपादित करत असताना बाधित झालेल्या शेतकऱ्यांचे विविध जिल्ह्यांमध्ये पुनर्वसन करण्यात आलं. यापैकी भिवंडी तालुक्यात कोयना प्रकल्प पुनर्वसनग्रस्तांचे आठ गावे वसवण्यात आली. तर त्यानंतर कोयना व्याघ्र प्रकल्पासाठी जमीन संपादित करताना दोन हजार बारामध्ये पाच गावे ही सुद्धा भिवंडी तालुक्यात नव्याने वसवण्यात आली आहेत. या गावातील पुनर्वसनग्रस्तांच्या विविध मागण्या प्रलंबित असून त्याविरोधात भिवंडी तहसीलदार कार्यालयासमोर एक दिवसीय धरणे आंदोलन करण्यात आलंय. कोयना जलविद्युत प्रकल्पासाठी संपादित केलेल्या जमिनीच्या मोबदल्यात खातेदारांना पर्यायी जमिनींचं वाटप करावे. ज्या खातेदारांना अंशतः जमिनी वाटप झाल्या आहेत त्यांना उर्वरित जमीन वाटप करताना कागदपत्रांच्या जाचक अटी रद्द करावी. प्रकल्पासाठी जमिनी संपादित करतेवेळी खातेदारांव्यतिरिक्त असलेल्या पोट खातेधारकांना जमिनीचे वाटप केलं नसल्यानं त्यांनाही पर्यायी जमीन वाटप करावे. प्रकल्पासाठी संपादन केलेल्या जमिनीच्या व्यतिरिक्त खातेदारांच्या जमिनी मूळ ठिकाणी शिल्लक असलेल्या जमिनींचे वन खातीवर्ग झालेले सातबारे पुन्हा उघडून त्या जमिनींचे खातेधारकांना वाटप करावे. प्रकल्पबाधित व्यक्तींचे पुनर्वसन अधिनियम एकोणीसशे नव्याण्णवनुसार प्रकल्पग्रस्त दाखल्यांचे आधारे शासकीय नोकरी मिळावी. पुनर्वसन गावासाठी नागरी सुविधा उपलब्ध करून द्याव्यात, अशा विविध मागण्यांचं निवेदन यावेळी तहसीलदारांना देण्यात आलं असून कोयना प्रकल्प पुनर्वसन झालेले सर्व जिल्ह्यातील नागरिक या मागण्यांसाठी दोन जुलै रोजी कोकण भवन ते विधान भवन येथेपर्यंत लॉंग मार्चचं आयोजन करण्यात आलंय. आपल्या परिसरातील बातम्या आता आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करा.
कोयना पुनर्वसित गावं जी आहेत, ह्या जवळजवळ एकोणीसशे बासष्ट साली एकशे दोन वसाहतीचं वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये, वेगवेगळ्या तालुक्यामध्ये पुनर्वसन झाले. त्यापैकी पंधरा वसाहती ह्या भिवंडी तालुक्यामध्ये आहेत. पर्यायी जमीन, नागरी सुविधा, प्रकल्पग्रस्तांना नोकऱ्या, गावठाण नकाशे, शेतजमिनीचं सीमांकन अशा वेगवेगळ्या स- जे प्रश्न आहेत हे प्रलंबित आहेत आणि ह्या सर्व प्रश्नांच्या माध्यमातून आम्ही अनेक वर्ष आंदोलन करत आहोत. आजच्या दिवशी वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये सोळा तहसीलदारच्या ठिकाणी हे लक्षवेधी आंदोलन केलेलं आहे. अशा पद्धतीचं वेगवेगळ्या मागण्यांसाठी, वेगवेगळ्या प्रश्नांसाठी आम्ही या ठिकाणी आंदोलन करीत आहोत. हे आंदोलन आज जर याची जर दखल शासनाने घेतली नाही तर दोन तारखेला, दोन जुलैला आम्ही कोकण भवन ते मंत्रालय असा लॉंग मार्च सर्व जिल्ह्यां मिळून सातारा असेल, रत्नागिरी असेल, ठाणे, पालघर, त्याच्यानंतर रायगड अशा सगळ्या जिल्ह्यांमधून आम्ही या ठिकाणी सर्व धरणग्रस्त कोकण भवनला दोन तारखेला दहा वाजता त्या ठिकाणी आंदोलनाला सुरुवात करणार आहोत.
अखिल कोयना पुनर्वसन सेवा संघ महाराष्ट्र राज्याच्या वतीने राज्यभरामध्ये तालुक्याच्या ठिकाणी आज लाक्षणिक उपोषण पुकारलेलं आहे. राज्यभरामध्ये आज सकाळी दहा वाजल्यापासून लाक्षणिक उपोषण आहे. आमच्या प्रमुख मागण्या ह्याच आहेत की कोयना धरण सातारा जिल्ह्यामध्ये झालं, परंतु आज साठ बासष्ट वर्ष झाली विविध जिल्ह्यामध्ये पुनर्वसन करून गावा जे पुनर्वसन झालेले आहे गावांचे, परंतु अद्यापही गावांना नागरी सुविधा नाही आहेत, पर्यायी जमीन मिळाली नाही आहेत, न- प्रकल्पग्रस्त दाखले आहेत नागरिकांना, परंतु त्यांना अद्या अद्यापर्यंत नोकऱ्या मिळाल्या नाहीत. एक चाळीस पंचेचाळीस टक्के नोकऱ्या दिल्या असतील, परंतु शासनाने अद्यापर्यंत प्रकल्पग्रस्तांना नोकऱ्या दिलेल्या नाहीत. प्रकल्पग्रस्त दाखले आहेत, परंतु ग्रॅज्युएट झालेली मुलं आहेत ती आज घरी बसलेली आहेत. शासनाने जर का याची गंभीर दखल घेतली नाही तर आम्ही दोन तारखेला पायी मोर्चा हा अ, कोकण भवन ते विधानसभेवर काढणार आहोत. आमच्या प्रमुख मागण्या अशा आहेत की नागरी सुविधा आमच्या गावठाणांना द्या, पर्यायी जमीन आम्हाला द्या. याच्या व्यतिरिक्त जे काही कोयनाच्या फंडाच्या मार्फत ज्या काही क- कामं करायची त्या त्या संबंधित विभागाने तात्काळ कराव्या. आमच्या सातारा जिल्ह्यातील कोयना धरणग्रस्तांच्या प्रमुख मागण्या आम्ही सन्माननीय मुख्यमंत्री साहेबांकडे पोहोचवलेल्या आहेत. मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथ शिंदे साहेब हे आमच्या कोयना धरणग्रस्तांचे एक मायबापच आहेत, परंतु मुख्यमंत्री शिंदे साहेबांनी आम्हाला योग्य प्रमाणे मार्ग दाखवावा आणि आमचा दोन तारखेचा मोर्चा जर का आम्हाला विधानभवनावर काढावा लागला तर आमचा नाईलाज असेल साहेब. आम्हा आमची विनंती आहे तुम्हाला, आम्ही एक नागरिक म्हणून, प्रकल्पग्रस्त म्हणून आम्ही तुम्हाला विनंती करतोय, साठ वर्षापासून जो आमचा कोयनाकरांचा जो वनवास आहे तो आपण तात्काळ संपवावा, ही आमची सर्व कोयना प्रकल्पग्रस्तांच्या ठाणे जिल्ह्याच्या वतीने तसेच महाराष्ट्र राज्य अखिल कोयना प्रवासांच्या वतीने आम्हाला आमची तुम्हाला विनंती आहे.